वादळी वाऱ्यासह पावसाने मिरज पूर्व भागात मोठे नुकसान. मंगळवार दिनांक 21 रोजी सायंकाळी 6 ते 7 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे मिरज पूर्व भागातील आरग, बेडग, एरंडोली, लिंगनूर, म्हैसाळ, नरवाड या परिसरात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले. मिरज पूर्व भागात पावसाळ्याच्या पूर्वसंध्येला 2 ते 3 पाऊस मोठे झाले असल्याने शेतकरी सुखावलाय. मात्र वादळी वारा, पाऊस आणि काही भागात गारपीट यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात असणाऱ्या जनावरांच्या गोट्यांवरील पत्रे, घरावरील पत्रे उडून गेलेले मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या पावसामुळे मिरज पूर्व भागातील अनेक रस्त्यांवरील झाडे पडलेली आहेत. त्यामुळे वाहनधारकांना रात्रीच्या वेळी प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागलेली आहे. काही ठिकाणी वाऱ्यामुळे व झाडांच्या फांद्या तुटून पडल्याने अनेक ठिकाणी वीज खंडित करण्यात आलेली होती. वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाचा फटका आरग येथील मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, मोहननगर आरग या कारखान्याला बसला. या पावसात कारखान्यातील मुख्य इमारत, मिल विभाग, शुगर हाऊसवरील सिमेंट व लोखंडी पत्रे उडून गेल्याने अंदाजे 35 ते 40 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं प्राथमिक अंदाज असल्याची माहिती कारखाना व्यवस्थापनाच्या वतीने देण्यात आली आहे. वादळी वाऱ्याने या भागातील रस्त्याच्या कडेला असलेली झाडे उन्मळून पडली असून काही ठिकाणी वाहतुकीचा अडथळा झालेला आहे. सदरच्या रस्त्यावर पडलेली झाडे संबंधित विभागाकडून त्वरित बाजूला करून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्याच्या कामी मागणी ग्रामस्थ वाहनधारकांकडून होत आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.